सिद्धार्थ नगर चौकात शुक्रवारी रात्री उशिरा डॉल्बी साऊंड सिस्टीम आणि डिजिटल बोर्ड लावल्यावरून दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. आज सकाळपासूनच या ठिकाणी विविध संस्था संघटनेचे स्थानिक पदाधिकारी तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन दोन्ही गटाच्या युवकांशी व पालकांशी संवाद साधत त्यांचे गैरसमज दूर करून यामध्ये समन्वय साधल्यानं अखेर वाद मिटला आहे आणि परिस्थिती पूर्वपदावर येत आहे.
स्थानिक मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त मोठी साऊंड सिस्टीम लावण्याने सिद्धार्थनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अडथळा निर्माण झाला होता. यासोबतच परवानगी न घेता मोठे डिजिटल बोर्ड लावण्यात आले होते. यावर दुसऱ्या गटाने आक्षेप घेतल्याने वाद निर्माण झाला. लक्ष्मीपुरी पोलिसांनी सायलेंट झोनची अंमलबजावणी करत दुपारच्या वेळी साऊंड सिस्टीम काढून टाकण्यास भाग पाडले होते. मात्र सायंकाळी पुन्हा मोठे डिजिटल बोर्ड लावून साऊंड सिस्टीम सुरू करून आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू असतानाच हाणामारी भडकली होती. घटनेची गंभीरता ओळखून आणि लवकरच येत असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, गृह पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांच्यासह लक्ष्मीपुरी, शाहूपुरी, राजवाडा पोलीस स्थानक तसेच राखीव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ध्वनिक्षेपकावरून दोन्ही जमावाला शांत केले व त्यांना पांगवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान आज शनिवारी सकाळी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा सुरू केला असून दोन पोलीस गाड्यांसह मोठा पोलीस बंदोबस्त परिसरात तैनात होता. सिद्धार्थनगर येथील समाज मंदिरांमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख तसेच राजवाडा पोलीस ठाणे आणि करवीर पोलीस सैनिकांचे पदाधिकारी तसेच शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपाचे पदाधिकारी आणि युवराज मालोजीराजे छत्रपती यांचे कार्यकर्ते यांनी भेट देऊन युवकांशी संवाद साधला तसेच पालकांचीही भेट घेतली. भावनेच्या भरातून ही हाणामारीची घटना झाली आहे. या संदर्भाने जर पोलीस खटले झालेच त्यांच्यावर करिअरवर परिणाम होऊ शकतो, याची गांभीर्याने दखल घेऊन समन्वयाने मार्ग काढावा अशी आग्रही विनंती पालकांनी पोलीस अधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडे केली. या संदर्भाने पोलिसांनी खटले दाखल न करण्याचा आणि दोन्ही गटातील परस्परांना फिर्यादी दाखल न करण्याचा समन्वयी निर्णय घेतल्याने अखेर यातून तोडगा निघाला आहे आणि परिस्थितीमधील तणाव दूर झाला आहे. या पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिक नेत्यांच्या समन्वयी भूमिकेबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे.